JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
पाठीत खंजर परंतु अजिंक्य हे एक प्रसिद्ध वचन आहे, ज्याचा अर्थ असा आहे की आपल्यावर जरी संकट किंवा अडथळा आलं तरीही आपण अजिंक्य राहतो, म्हणजेच आपल्याला पराजित करणे शक्य नाही. हे वचन शौर्य, धैर्य आणि दृढ निश्चयाचे प्रतीक आहे. नवापूर विधानसभेत साठ टक्के अधिक मतदान. नवापूर विधानसभेत तिरंगी लढत बघायला मिळाली. काँग्रेसतर्फे आमदार शिरीष कुमार नाईक, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतर्फे भरत गावित तर अपक्ष म्हणून शरद कुमार गावित यांच्या तिरंगी लढत रंगली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत या मतदारसंघात पंच्याहत्तर पूर्णांक सदोतीस टक्के मतदान झाले होते, तर लोकसभेत ऐंशी पूर्णांक अठरा टक्के मतदान झाले. यंदाच्या विधानसभेत हा टक्का वाढून एक्क्याऐंशी पूर्णांक पंधरा टक्के झाला. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत अक्कलकुवाला चौतीस हजार एकशे एकोणतीस, शहादामध्ये छत्तीस हजार चारशे अठरा, नंदुरबारमध्ये अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याहत्तर आणि नवापूरमध्ये सत्तावीस हजार तीनशे नऊने मतदान वाढले. जिल्हाभरात एक लाख शहाऐंशी हजार सहाशे चौतीस मतदान वाढले आहे. आज राज्यभरात मतमोजणी होती. सकाळपासून अनेक तर्कवितर्क लावले जात होते. सर्व फेऱ्याअंती दुपारी निकाल प्राप्त झाला आणि नवापूर विधानसभा मतदारसंघातून शिरीष नाईक परत एक वेळा विजयी झाले. मतदानाअंती मिळालेले आकडे: दोन हजार चोवीस काँग्रेसतर्फे आमदार शिरीष कुमार नाईक सत्याऐंशी हजार एकशे एकोणसत्तर, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतर्फे भरत गावित छप्पन्न हजार एकशे सत्याऐंशी तर अपक्ष म्हणून शरद कुमार गावित शहाऐंशी हजार चव्वेचाळीस इतकी नोंद करण्यात आलेली आहे. एक हजार एकशे पंचवीस मतांनी शिरीष नाईक आमदार झाले असल्याचे शासनाकडून घोषित करण्यात आलेले आहे. नवापूर विधानसभा क्षेत्रात काँग्रेसला मिळालेला हा विजय विजयाचा उत्तम नमुना असल्याचं लोकांमध्ये चर्चा आहे. या विजयाचा फायदा नवापूर विधानसभा क्षेत्राला येणाऱ्या काळात नक्कीच बघायला मिळेल अशी अपेक्षा बाळगली जात आहे. विजय म्हणजे काय हे काँग्रेस कार्यकर्ता आणि नवापूरच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. विजय हे एक श्रेष्ठ भावना आहे, ज्यामुळे व्यक्तीला आत्मविश्वास, प्रेरणा आणि संकल्पशक्ती मिळते. विजय म्हणजेच यश मिळवणे, कोणत्याही चाललेल्या संधीचा उपयोग करून घेऊन आपल्या गंतव्य स्थानाकडे यशस्वीपणे मार्गक्रमण करणे. प्रत्येक व्यक्तीचे जीवन विजयाची गुंज, विजयाची आकांक्षा आणि विजयाच्या अनुभवांनी भरले असते. विजय प्राप्त करणे म्हणजे फक्त कर्तृत्वाची आणि अप्रतिम कामगिरीचीच बाब नाही, तर हे एक मानसिक आव्हान देखील आहे. आपल्या स्वप्नांच्या मागे धावलेल्या प्रत्येक व्यक्तीस हे माहिती आहे की विजयासाठी कठोर परिश्रम, शिस्त, धैर्य आणि आत्मविश्वास हवे असतात. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात विजय मिळवण्यासाठी वेळच्या वेळेवर योग्य निर्णय घेणे आणि कमजोर क्षणांमध्ये आपल्या मानसिक शक्तीला जपणे आवश्यक आहे. क्रीडा जगतात विजय हे अत्यंत महत्त्वाचं आहे. खेळाडू जसे चांगले प्रशिक्षण असतात, तसंच ते त्यांच्या स्पर्धात्मक आव्हानांचा सामना करण्यासाठी मानसिकता देखील मजबूत ठेवतात. क्रीडेत विजय मिळवणे फक्त ट्रॉफी जिंकणे नाही, तर त्याच्यासोबत येणारी कामगिरी, खेळाच्या तत्वांचे पालन करणे आणि आपल्या सहकाऱ्यांशी सहकार्य करणे हा देखील एक विजय आहे. शिक्षण क्षेत्रात देखील विजयाचं महत्त्व आहे. यशस्वी विद्यार्थी त्या विद्यार्थ्याचे उदाहरण आहे, जे कष्टामुळे, धोरणाबद्ध अभ्यासामुळे आणि सहकार्यामुळे उत्कृष्टता प्राप्त करतात. त्यांच्या विजयात योग्यता, मेहनत, धैर्य आणि समर्पण यांचे एकत्रित योगदान असते. ज्यावेळी आपल्या जीवनाच्या वाटेला अडथळे आणि संकटे येतात, त्यावेळी त्यांच्यावर मात करणे हेच खरे विजय ठरते. अपयशातून शिकणे, अद्याप थांबणे किंवा मागे फिरणे हे जरी सहज असले तरी त्यावर मात करणे आणि परत उभे राहणे हेच खरे विजय असतात. आपले ध्येय गाठण्यासाठी ज्या उत्साहाने जात राहतो तो आत्मा आपल्याला जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये विजयाच्या वाटेवर नेतो. विजय हे एका क्षणाचे यश नाही, तर एक दीर्घकालीन प्रक्रिया आहे. हे आपल्याला शिकवते की विजय प्राप्त करण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत कार्य सुरू ठेवलं पाहिजे. एक प्रकारे विजय म्हणजे आपल्या प्रवासाचे मूल्यांकन करणे, आपल्या प्रयत्नांचा गौरव करणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक टप्प्यावर शिकले धडे आपल्या कसे संघटित करायचे यावर आधारित आहे. शेवटी विजय हे फक्त यशाचे प्रतीक नाही, तर त्यातल्या वाटाघाटी, संघर्ष आणि परिश्रमाचे साक्षीदार असतात. त्यामुळे विजय साध्य करण्यासाठी योग्य विचारसरणी आणि कर्तृत्वाची आवश्यकता आहे. विजय हा खरा असतो तोच जो मनाशी ठरवलेला असतो. विजयासाठी प्रेरणा, कार्य करण्याची जिद्द आणि सर्वोच्च उद्दिष्टांच्या दिशेने जात पुढे जाण्याची तयारी असावी लागते. हेच आपल्याला जीवनात खरा विजय मिळवून देईल. हे विद्यमान आमदार शिरीष नाईक यांनी करून दाखवलेलं आहे. त्यांना नवापूर विधानसभा क्षेत्रात हा मिळालेला विजय त्या यशाची पावती असल्याचं एक वेळा सिद्ध झालेलं आहे. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JANHAKK NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.